श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करत आहे. पैसे कमावणे ही एक कला आहे, पण त्याहूनही मोठी कला आहे पैसे टिकवणे. पगार येतो, व्यवसायातून उत्पन्नही चांगलं मिळतं, पण महिन्याअखेरीस काहीच उरत नाही, हे आपण अनेकदा ऐकतो. कदाचित स्वतःच्या बाबतीतही अनुभवलं असेल. पण असं का होतं? पैसा हातातून निसटतोय असं वाटतंय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पैसा टिकत नसेल तर त्यामागे केवळ खर्चाचे गणितच नाही, तर काही सूक्ष्म गोष्टी असतात. या गोष्टी इतक्या साध्या आणि सूक्ष्म असतात की आपण त्यांचं गांभीर्यच ओळखत नाही. पण लक्ष्मी देवीला प्रसन्न ठेवायचं असेल तर या गोष्टींचं भान ठेवणं फार गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील स्वच्छता. लक्ष्मी देवी ज्या ठिकाणी अस्वच्छता असते तिथे अजिबात थांबत नाही. तुमचं घर कितीही सुंदर असलं तरी पण जर दररोज झाडू मारला जात नसेल, विशेषतः सूर्य उगवायच्या आधी किंवा सूर्योदयाच्या वेळेस, तर ती ऊर्जा टिकत नाही. दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी झाडू मारणं हा एक प्रकारचा आध्यात्मिक शुद्धीकरणाचा भाग आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा साचते आणि धनाची आवक स्थिर होते. दुसरे म्हणजे घरातला कचरा. काही लोकांनी घराच्या कोपऱ्यात जुनी पत्र, अनावश्यक वस्तू, खराब झालेले भांडे, फाटलेले कपडे साठवलेले असतात. आपण म्हणतो वेळ आली की वापरता येतील, पण या गोष्टी घरात नकारात्मकता वाढवतात. अशा वस्तू लक्ष्मीचा मार्ग अडवतात. दर पंधरवड्याला घरात फेरफटका मारून बघा, काय हवे आहे, काय नको आहे, काय फुकट जागा अडवतंय ते लगेचच दूर करा. आता आपण बोलूया भोजनाच्या सवयीबद्दल. अन्न हे लक्ष्मीचं रूप आहे. अन्नाचा अपमान, उष्ट अन्न पुन्हा पुन्हा गरम करणे, प्लेटमध्ये जास्त अन्न वाढून उष्टे ठेवणे, हे सगळं अन्नदेवतेचा अपमान आहे. आणि अन्नाचा अपमान म्हणजे संपत्तीचा अपमान. जेवताना शांतपणे आभार मानून देवाच्या स्मरणाने जेवण केलं तर त्या अन्नास शुभ ऊर्जा साठते आणि ही ऊर्जा आपल्या जीवनात स्थैर्य घेऊन येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दररोज कसे बोलतो, कसे वागतो, काय बोलतो. जर घरात सतत भांडणे, कटू शब्द, शिव्यागाळी चालूच असतील तर त्या घरात लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मी ही कोमलता, सौंदर्य आणि सौम्यतेचे प्रतीक आहे. जिथे कठोरता, अहंकार आणि राग असतो तिथे ती थांबत नाही.
म्हणून बोलण्यात माधुर्य असू द्यावं. शिवाय दररोज सकाळी श्री सुक्तम किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्रनामावली म्हणण्याची सवय लावावी. पैसा टिकत नसेल तर आणखी एक गोष्ट तपासून पहा. घरातील तिजोरीचा किंवा पैसे ठेवण्याचा कोपरा कोणत्या दिशेला आहे ते वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडचा कोपरा अग्नीचा, जिथे पैसे ठेवले तर ते खर्च होतात. उत्तरेकडील दिशा कुबेराची असते, तिथे पैसे ठेवले असेल तर पैशात वृद्धी होते. शक्यतो तिजोरी उत्तर दिशेला असावी आणि ती जमिनीपासून थोड्या उंचीवर असावी, म्हणजे त्याच्याखाली काहीतरी लाकडाचे ठोकळे किंवा लोखंडी स्टँड ठेवावेत. तिजोरीत कमळाचे फूल, लक्ष्मीची प्रतिमा आणि चांदीचा एक छोटासा कासव ठेवावा. हे धनसंचयात उपयुक्त ठरतात. पैसा टिकवण्यामध्ये दानाचाही मोठा वाटा असतो. हो, तुम्हाला थोडे आश्चर्य वाटलं असेल, पण जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा थोडासा भाग योग्य ठिकाणी योग्य कारणासाठी देतो तेव्हा त्या धनावर शुभ आशीर्वाद येतो. आठवड्यातून एकदा तरी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र, औषध, शिक्षण यासाठी मदत करावी. ती रक्कम किती आहे यापेक्षा भावना महत्त्वाची असते. पैसे टिकवण्यासाठी ग्रहस्थिती ही महत्त्वाची असते. विशेषतः शुक्र ग्रह आणि गुरुग्रह. शुक्र धन, सौंदर्य, ऐश्वर्य यांचा कारक आहे. जर शुक्र चंद्र निचस्थ असेल तर किंवा अशुभ दशेत असेल तर पैसे हातात येऊनही ते टिकत नाहीत. यासाठी शुक्रवारी पांढऱ्या वस्त्रधारी गरजू लोकांना साखर, तांदूळ, दूध, वस्त्र इत्यादींचं दान करावं. हे अगदी शुभ मानलं जातं. त्याचबरोबर घरात मनी प्लांट, तुळस किंवा श्रीयंत्र ठेवावं. हे केवळ शोभेसाठी नाही तर सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी असतं. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पायावर गुलाबाचे फूल, साखर व कमळ अर्पण करावं. हळूहळू तुम्ही अनुभवाल की पैसा येतोय आणि त्यासोबत शांतीही येत आहे. पैसा टिकत नाही हे चिन्ह आहे आपल्या जीवनशैलीत, विचारसरणीत किंवा ऊर्जेमध्ये कुठेतरी काहीतरी गडबड असल्याचे. त्यामुळे त्याचा आधी शोध घ्या, ती गोष्ट दुरुस्त करा. कारण पैसा ही फक्त तोंडाची गोष्ट नाही, ती एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा फक्त शहाणपणाने, समजूतदारपणाने आणि श्रद्धेनेच तुमच्याकडे टिकून राहू शकते. म्हणूनच आजपासून घरात स्वच्छता ठेवा, अन्नाचा सन्मान करा वाणी मधुर ठेवा आणि पैशाचा आदर करा, कारण जेव्हा तुम्ही पैशाचा आदर कराल तेव्हा पैसा तुमच्याकडे राहायला तयार होतो. तुमचे नशीब तुमच्या हातात आहे आणि लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रत्येक शुभ विचारांच्या पाठीशी आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. त्याचसोबत व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नाते जोडणारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल.
सेवा या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.